अंबाजोगाई शहराला मराठवाड्याचे पुणे म्हटले जायचे. या शहरामध्ये अनेक शैक्षणिक श- संस्था आहेत, महाविद्यालय आहेत. मात्र आज पूर्वीची गुणवत्ता का नाही असा प्रश्न निर्माण होतो. कालच बारावीचा निकाल लागला. या बारावीच्या निकालामध्ये पूर्वी ज्या पद्धतीनं विशेष गुणवत्तेसह विद्यार्थी मराठवाड्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये यादीमध्ये नाव झळकायचे, मात्र यावेळी ती गुणवत्ता दिसली नाही. एकही विद्यार्थी विशेष गुणवत्ता यादीत का आला नाही असा प्रश्न सर्वसामान्य नागरिकांना, पालकांना पडतो. अंबाजोगाई शहरामध्ये योगेश्वरी शिक्षण संस्थेचे दोन महाविद्यालय आहेत. खोलेश्वर महाविद्यालय आहे, त्याचबरोबर यशवंतराव चव्हाण मराठवाडा शिक्षण प्रसारक मंडळाचे महाविद्यालय आहे. एवढी महाविद्यालय असताना मग इतर टी व्ही गरवलकर पॉलिटेक्निक असो, वैद्यकीय महाविद्यालय असो, इतर महाविद्यालय, इतर खाजगी शिक्षण संस्थेचे महाविद्यालय अनेक आहेत. मात्र अंबाजोगाई शहरामध्ये शैक्षणिक गुणवत्ता का विद्यार्थी टिकू शकले नाहीत या संदर्भात असा प्रश्न सर्वसामान्य नागरिकांना पडत आहे. अंबाजोगाई शहरामध्ये विशेष म्हणजे सांगण्याचं तात्पर्य असं आहे की खाजगी शिक्षण, खाजगी कोचिंग क्लासेसचं प्रस्थ प्रचंड वाढले आहे. यापूर्वी जे प्रस्थ लातूरला होते ते खाजगी कोचिंग क्लासचे जे प्रस-, प्रस्थ अंबाजोगाई शहरात प्रचंड प्रमाणात निर्माण झाले. पूर्वी महाविद्यालयामध्ये, शाळा महाविद्यालयामध्ये विद्यार्थी जाताना येताना दिसत होते, मात्र अलीकडे कोणत्याही शाळा महाविद्यालयामध्ये विद्यार्थी जाताना येतानाची चित्र पाहायच मिळत नाही. नेमके कारण काय, तर त्याचं कारण म्हणजे खाजगी कोचिंग क्लासेसला विद्यार्थ्या, विद्यार्थ्यांचा जास्त भर आहे. दुसरी महत्वाची बाब म्हणजे ही जी अंबाजोगाईच्या महाविद्यालयाची गुणवत्ता जी कमी झाली याला कारणीभूत मोबाईल संस्कृती आहे का? म्हणजे याची दोन, दोन्ही बाजूने त्या संदर्भात चर्चा ऐकवायला मिळते. मोबाईल हे आता अविभाज्य बाब बनून गेलेली आहे. अभ्यासक्रमामध्ये, अभ्यासक्रमाच्या साठी मोबाईल आवश्यक आहे, मात्र अति मोबाईलचा वापर तसेच रील्सचे प्रमाण विद्यार्थ्यांमध्ये प्रचंड त्याच्या संदर्भात आकर्षण वाढल्यामुळे अभ्यासाकडे दुर्लक्ष होत असल्याची आता कुजबूज पालकामध्ये सुरू आहे.
मात्र या संदर्भात कोणीही पुढे येऊन बोलण्यास तयार नाही. शाळा महाविद्यालयाच्या शिक्षण संस्थेचे संस्थाचालक हे शैक्षणिक संकुल आहेत की व्यापारी संकुल आहेत असा प्रश्न सध्या तरी अंबेजोगाई शहरापुरता पडतो आहे. अंबेजोगाई शहराच्या शाळा महाविद्यालयाच्या परिसरामध्ये मोकळ्या जागेमध्ये संस्थेने व्यापारी संकुलाची संकल्पना मांडल्यामुळे आर्थिक उत्पन्नाकडे संस्थेचे जास्त लक्ष आहे. विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेकडे कोणी पाहणार आहे की नाही? खाजगी कोचिंग क्लासेसच्या मुळे शाळा महाविद्यालयामध्ये विद्यार्थ्यांची संख्या रोडावली, मात्र याकडे फारसे कोणाचे लक्ष नाही. पटलावर विद्यार्थ्यांची नावे आहेत, पटलावर विद्यार्थ्यांची संख्या आहे, त्यामुळे संस्थेने प्रत्येक विषयासाठी शिक्षक प्राध्यापकांची नियुक्ती केली आहे. मात्र विद्यार्थी क्लासेसना सुद्धा येत नसल्यामुळे या शिक्षकांनी करायचे काय? वेट अँड वॉचच्या भूमिकेत हे शिक्षक आहेत. या सर्व बाबीला कुठेतरी अंबेजोगाई शहराची जी शैक्षणिक गुणवत्ता ढासळली या संदर्भात शिक्षण संस्थेचे संस्थाचालक, नागरिक, ज्येष्ठ नागरिक, लोकप्रतिनिधी, जबाबदार नागरिक या सर्वांनी एकत्र येऊन यावर विचार करावास हवा. आम्ही आज मराठवाडा दर्पणच्या मार्फत आव्हान केले होते, मात्र शैक्षणिक मुद्द्यावर बोलायला कोणीही पुढे आले नाही. त्यामुळे आम्ही आपल्या समोर हा मुद्दा उपस्थित केला आहे. आपणास काय वाटते? आपल्या प्रतिक्रिया इनबॉक्समध्ये कळवाव्यात ही विनंती.